हा फोटो ज्याला मी पाहिला त्यावेळेला मला पहिला प्रश्न पडला की भारतीय जनता पक्षाचा मतदार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हा फोटो कसा बघत असतील, की ह्यांची लावली आपण आणि सत्तेवर आलो आणि हे आता आमची लावायला आले, म्हणजे काय चाललंय मला त्यांचं त्यांनाच कळत नसेल. म्हणजे बाकीच्या पक्षांमध्ये देखील असंच सांगितलं गेलं होतं ना की अरे इथे या, आपण चांगले दिवस आणू. मग दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर मग त्यांना दिसलं की व्यासपीठावर वेगळीच पोरं आहेत.
कारण वळतं
संपवण्याचा प्रयत्न चाललाय ह्याच्यामध्ये काही वादच नाही निश्चित,
दोन्ही आडनावं पवार आणि ठाकरे,
पण तो संपणार नाही.
महाराष्ट्राचं राजकारण ठाकरे आणि पवार या दोन आडनावाभोवती गेल्या अनेक वर्षापासून फिरत आहे. ठाकरे असो किंवा पवार, आजच्या घडीला या दोन्ही आडनावाकडे ब्रँड म्हणूनच पाहिलं जातं. याचबाबत प्रश्न विचारला असता राज ठाकरेंनी ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होतो हे सांगितलं. दिल्लीमध्ये जेव्हा केव्हा महाराष्ट्र राजकारणाचा विचार केला जातो तेव्हा दोन आडनावानं प्रकर्षानं येतात, ठाकरे आणि पवार. सध्याच्या परिस्थितीत या दोन्ही आडनावाचा जो ब्रँड आहे तो संपवण्याचा प्रयत्न चाललाय का, असा प्रश्न विचारला असता Raj Thackeray म्हणाले की ठाकरे आणि पवार हे दोन ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चाललाय, यात काही वादच नाही, पण तो ब्रँड संपणार नाही, मी हे लिहून द्यायला तयार आहे, असं Raj Thackeray म्हणाले. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या युतीवरही Raj Thackeray स्पष्ट बोलले.
प्रत्येकाला एक वातावरणात निवडणूक येते. माझं स्टेटमेंट असं होतं, वातावरणात एक निवडणूक येते आणि ती तुम्हाला कळायला लागते की आता निवडणुका आल्या, पोस्टर्स वाढायला लागतात, विनाकारण काय इच्छुक वाकायला लागतात, अशा बऱ्याच गोष्टी अशा तुम्हाला गोष्टी अशा दिसायला लागतात. राजकारणामध्ये तुमचे मतभेद असतात, तुमचे वैर कधी नसतं, कळलं का? आणि हे एक ज्याला आपण हेल्दी राजकारण ज्याला म्हणतो, हा एक काळ होता, कळलं का, की ज्यावेळेला तुम्ही तुमचा विरोध कशाला आहे, तुमचा विरोध भूमिकांना आहे. भूमिकांना विरोध असणं स्वाभाविक आहे, कारण तुम्ही वेगवेगळ्या विचार प्रणालीचे पक्ष असतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या वेगवेगळ्या भूमिका असतात, त्या भूमिकांना तुम्ही विरोध करत असता, बरोबर आहे. परंतु हल्ली काय झालंय, हल्ली वैयक्तिक गोष्टींवरती फार यायला लागलं, ज्याची काय आवश्यकता नाही, ज्याची काही गरज नाही. पण म्हणजे मतभेद असावेत पण वैर नसावं हे जरी मी म्हटलं तरी त्या मतभेदातनं मैत्रीही नसावी.
अंडरस्टँडिंग म्हणू शकतो आपण त्याला.
नाही म्हणजे ज्या प्रकारे भुजबळ आज चिरलेत, कळलं का? मी परवा दिवशी एक फोटो पाहिला, विलक्षण फोटो होता. देवेंद्र फडणवीस मध्ये बसलेत कुठच्यातरी कार्यक्रमाला, त्यांच्या बाजूला उजव्या बाजूला अजित पवार बसलेत, त्यांच्या बाजूला तटकरे आहेत, या बाजूला अशोक चव्हाण आहेत,
सगळ्यांनीच बघितलाय फोटो.
अशोक चव्हाण, त्यांच्या बाजूला भुजबळ, त्यांच्या बाजूला अजून कोण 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 राणे आहेत, बरेच बरेच आहेत त्याच्यामध्ये. तर हे सगळं ज्यावेळेला मी फोटो पाहतो त्याला मला पहिला प्रश्न असा पडतो की ते NCP बीसीपीचं सोडून देत, परंतु हा फोटो ज्यावेळेला मी पाहिला त्यावेळेला मला पहिला प्रश्न पडला की भारतीय जनता पक्षाचा मतदार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हा फोटो कसा बघत असतील, की ह्यांची लावली आपण आणि सत्तेवर आलो आणि हे आता आमची लावायला आले, म्हणजे काय चाललंय मला त्यांचं त्यांनाच कळत नसेल.
कारण वळतं
संपवण्याचा प्रयत्न चाललाय ह्याच्यामध्ये काही वादच नाही निश्चित,
दोन्ही आडनाव पवार आणि ठाकरे.
पण तो संपणार नाही, हेही लिहून द्यायला तयार आहे मी, तो संपणार नाही.
पण आडनाव ब्रँड नेम आहे की ना, म्हणजे Raj Thackeray किंवा असं ब्रँड नेम आपण पकडलं पाहिजे.
हे बघा, प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये आमच्या आजोबा, पहिला इम्पॅक्ट जर ज्याला आपण महाराष्ट्रावरती म्हटलं तर प्रबोधनकार ठाकरे, त्याच्यानंतरचा इम्पॅक्ट बघितला तर बाळासाहेब ठाकरे, त्याच्याबरोबरीने जर समजा तुम्ही संगीतात बघितलं किंवा इतर क्षेत्रात तर माझ्या वडिलांचा श्रीकांत ठाकरे, त्याच्यानंतर माझा आहे, मी एक येतो, उद्धव एक येतो. आता प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल्स येतातच, पण शेवटी सरनेम असतंच, आडनाव असतंच, आणि ती गोष्ट मला असं वाटतं की ती आडनाव ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे बाकीच्या पक्षांमध्ये देखील असंच सांगितलं गेलं होतं ना की अरे इथे या, आपण चांगले दिवस आणू. मग दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर मग त्यांना दिसलं की व्यासपीठावर वेगळीच पोरं आहेत.
त्यांना बिनशर्त पाठिंबा देऊ नका पुढच्या वेळेस त्या लोकांना.
कोणाला नाही नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मी त्यावेळेला मी जी गोष्ट बोललो होतो, काय होतं आपल्याकडे ना, एखाद्या व्यक्तीवरती टीका करणं आणि एखाद्या व्यक्तीबद्दल आपण चांगलं बोलणं, आपण अरे एक तर इथे राख किंवा इथे राख, मला कळलं नाही, एक तर इथे राख इथे राख म्हणजे काय? विरोधक जरी असेल, त्याचं चांगलं काम असेल, मला असं वाटतं आपण प्रशंसा केली पाहिजे. आणि जवळचा जरी माणूस असेल आणि त्यांनी चुकीचं काम केलं असेल, मला असं वाटतं आपण टीका केली पाहिजे. हे जर प्रत्येकाने जर समजा ह्या गोष्टी पाहिल्या, तपासल्या, तर त्या गोष्टी
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.